तासगाव नगरपालिका निवडणुकीसंदर्भात शिवसेना गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांची बैठक आज तासगाव येथे पार पडली. यावेळी तासगाव नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार म्हणून सौ नंदाताई संजयदाजी चव्हाण यांच्या नावावर सर्वांनी संमती दिली आहे. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख ज्योतिताई दांडेकर, सुनीताताई मोरे, नंदाताई चव्हाण, आशाताई पोद्दार, शोभाताई गावडे, शारदा गुरव, रेखा जाधव, शुभांगी कांबळे, प्रियंका गावडे, शैलजा कुंडलिक कांबळे विसापूर, कविता विजय पाटील पेड, शोभा सौंदवडे, अनिता संजय कुंभार, संजय दाजी चव्हाण, सागर बाबर यासह शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच तासगाव नगरपालिका निवडणुकीतील सर्व जागा शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सर्व ताकदीनिशी लढवणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
जय महाराष्ट्र. या ठिकाणी शिंदेगट शिवसेना यांच्या वतीनं तासगाव तालुक्यातील सर्व महिला पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला उपस्थित संपर्क प्रमुख ज्योतिताई दांडेकर, आशाताई पोद्दार, शोभाताई गावडे, नंदाताई चव्हाण आणि सगळ्या या इथल्या पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तासगाव नगराध्यक्ष निवडीच्या संदर्भात या ठिकाणी बैठक झाली. महिलांचा एकमताने नंदाताई चव्हाण यांच्या मागं ठामपणे उमेदवार म्हणून उभा राहण्याचं आम्ही सगळ्या महिला आघाडीने एका मुखाने आम्ही उमेदवाराची घोषणा केलेली आहे. तासगाव नगराध्यक्षाच्या निवडीचा आणि तासगाव नगरपालिकेच्या निवडीमध्ये आम्ही सर्व जागा ताकदीनिशी शिंदे गट हा लढवणार आहे. शिवसेना महाराष्ट्रामध्ये महिलांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री लाडके एकनाथजी शिंदे साहेबांनी महिलांसाठी खूप योजना आणल्या. लाडक्या बहिणीसारखी योजना शिंदे साहेबांनी महिलांच्यापर्यंत पोहोचवली. अनेक महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे. महिलांचा पाठिंबा शिवसेनेकडे आहे आणि शिवसेनेच्या उमेदवाराच्या पाठीमागं संपूर्ण राज्यातील महिला उभा राहतील. तसेच या तासगाव तालुक्यातीलही सगळ्या महिला शिंदे साहेबांच्या उमेदवाराच्या पाठीमागे ठामपणे उभा राहतील आणि नंदाताई चव्हाण यांचा आम्ही नगराध्यक्षासाठी त्या बहुमताने निवडून येतील अशी आशा या ठिकाणी व्यक्त केली आणि संपूर्ण महिला आघाडीने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.